संगमनेर तालुक्यामध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या समर्थ फर्निचर अँड मॉलमध्ये पुढील जागा भरणे आहेत. अकाउंटंट 2 जागा, सेल्समन 4 जागा, ड्रायव्हर 2 जागा, सेल्स ऑफिसर 2 जागा, सेल्स गर्ल 4 जागा आणि हेल्पर 4 जागा. इच्छुक उमेदवारांनी 25 ऑगस्ट 2024 रोजी समक्ष भेटावं. वेळ सकाळी 10:30 ते सायंकाळी 6 पर्यंत. संपर्क समर्थ फर्निचर अँड मॉल, ठिकाण फ्लोरा टाउनशिप समोर घुलेवाडी, संगमनेर. मॅनेजर सचिन सोनवणे, 99220 67823. कौठे कमळेश्वर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सुनीता मुंजाळ मुसळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. इथं महसूल मंत्री विखे पाटलांची सत्ता अबाधित राहिली आहे. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या ताब्यात असणाऱ्या संगमनेर तालुक्यातील कौठे कमळेश्वर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सुनीता निलेश मुंजाळ यांची एकमतानं बिनविरोध निवड झाली. सरपंच निवडीचा कार्यक्रम आज बुधवारी 21 ऑगस्टला सकाळी 10 ते 2 या कालावधीत कौठे कमळेश्वर ग्रामपंचायत कार्यालयात पार पडला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडलाधिकारी मंगल डोंगरे आणि तलाठी अमोल गडाख यांनी काम पाहिलं.
महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं मनापासून आभार मानते, कारण की त्यांनी आम्हाला साथ दिली. तसेच गावाचे सदस्यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी दिलेल्या मला संधी, त्यांनी जी मला संधी दिली त्याचे मी सोनं नक्की करील. एवढे बोलून मी माझी.
राज्याचे महसूल मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्यामुळं आम्हाला गेल्या 4 वर्षापासून प्रतीक्षेत असलेला न्याय मिळाला. खरं तर आमच्या धनगर समाजासाठीच हे सीट आरक्षित झालं होतं, परंतु काही राजकारण्यांमुळं आम्हाला ते सरपंचपद त्यांना देता आलं नाही. तर आज खऱ्या अर्थानं राज्याचे महसूल मंत्री तथा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी आमच्यावरती खूप मोठे उपकार करून आमच्या आज भगिनीला न्याय दिला आणि त्यांना आज सरपंचाच्या खुर्चीवरती बसवलं. त्याबद्दल मी साहेबांचं आणि आमच्या ग्रामपंचायतच्या कमिटीचं तसंच ग्रामस्थांचं आभार मानतो.
संगमनेर तालुक्यामध्ये राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेची समजली जाणारी कौठे कमळेश्वर ग्रामपंचायतीच्या सदस्यपदी विराजमान असणाऱ्या सुनीता निलेश मुंजाळ मुसळे यांच्या आज राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कौठे कमळेश्वर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच नवनाथ भाऊ जोंधळे यांच्या नेतृत्वाखाली सरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीनंतर ग्रामस्थांनी जल्लोष करत भंडाऱ्याची उधळण केली आणि विजयी मिरवणूक काढली.
माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटलांचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
महायुतीचा, महायुतीचा.
सुनीताताई निलेश मुंजाळ यांची निवड झाली सरपंचपदी. त्यांना गावच्या वतीने शुभेच्छा देतो आणि आमदार महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
आपल्या कवठे कमळेश्वर गावच्या सरपंचपदी सुनीताताई निलेश मुंजाळ यांना सरपंचपद मिळाल्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांनी चांगलं काम केलं. त्याच्यात नवनाथ भाऊ असन, नागेश असन, ओजोक आमचा गोरख असन, गणेश वरडे असन, ओजोक आपले राहुल भाऊ असन, दादा भाऊ, सगळ्यांनी सगळ्यांनी जे काम केलं त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो.
आज या ठिकाणी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री यांच्या आधिपत्याखाली कवठे कमळेश्वर ग्रामपंचायतमध्ये सरपंचपदी सुनीताताई मुंजाळ यांची सरपंचपदी निवड झाली. त्यांना आम्ही आमच्या संगमनेर तालुक्याच्या वतीने जाऊ कवठे कमळेश्वर गावात तसेच आमचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी झाली. नवनिर्वाचित सरपंच सुनीता निलेश मुंजाळ उर्फ मुसळे यांचा सन्मान सत्कार ग्रामस्थांच्या वतीनं केला गेला. यावेळी माजी सरपंच नवनाथ भाऊ जोंधळे, माजी सरपंच विष्णू पवार, सामाजिक कार्यकर्ते गणेश वराडे, बाबा आहेर, सचिन जोंधळे, चांगदेव जोंधळे, दादासाहेब जोंधळे, राहुल धात्रक, निलेश मुंजाळ, विनोद जोंधळे, गोरख जोंधळे, ग्रामपंचायत सदस्य नागेश यादव, वैशाली धात्रक, ज्योती जोंधळे, मोतीराम भडांगे, मीराताई भडांगे, अनिल मुंजाळ, रामनाथ मुंजाळ, कोंडाजी मुंजाळ, सोमनाथ यादव, संजय धात्रक, म्हाळू मुसळे, निवृत्ती मुसळे, काशीनाथ कांदळकर, विलास जोंधळे, लक्ष्मण जोंधळे, गंगाधर मुसळे, संजय मुसळे, अण्णासाहेब मुंजाळ, मच्छिंद्र जोंधळे, संदीप साबळे, गणेश मुसळे, अंकित मुंजाळ यांसह कवठे कमळेश्वर ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Dattatray Gholap, C news Marathi, Kavathe Kamleshwar.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.